मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, काना गो सांग तुझं काय मन.
हा दिवस हा खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांच्या जीवनातील अविस्मरणीय असा क्षण आणि आजपासून या विद्यालयामध्ये ज्ञानार्जनाचं काम करणारे हे विद्यार्थी, त्यांचं स्वागत आपण करतो.
Guys, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहे आणि एकदम मजेमध्ये राहा, एकदम खुश राहा. तर चला, आपली मॉर्निंग तर झालेली आहे आणि आज आहे मुलांचा फर्स्ट दिवस. तर आज मला खूपच कामं आहेत, म्हणजे आज मी लवकरच फ्रेश झालेली आहे. लवकरच म्हणजे कामं तर काहीच झालेली नाहीत, पण आंघोळ बिंगोळ करून एकदम फ्रेश झालेली आहे. का सांगू, मुलांची तयारी बी करायची, त्यांना बी उठवायचे आहेत. आणि जीविकाचा आज फर्स्ट दिवस आहे ना, मग तिचा तिकडे दुसरी का ॲडमिशन घेतलेलं आहे, त्याच्यामुळं तिला घेऊन जायचे मला पेनला. तर चला बघू, आपला कंटिन्यू करा, काय काय ब्लॉगमध्ये होते ते पूर्ण मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे. आणि एक ताईने मला कमेंट केलेली, खूप छान कमेंट केलेली, दीपाली ताईने कमेंट केलेली, मला खूप आवडली कमेंट. पण ताई बी मला चांगलाच सांगितलेलं, पण ताई, मला त्या ज्वारीच्या भाकऱ्या येत नाही, मला आपल्या आगरी कोली भाकऱ्याच येतात. का सांगू, ते मी कधी बनवल्याच नाही त्या भाकऱ्या. तर त्याच्यामुळं त्याच्याबद्दल मला तुम्ही सांगितलं, त्याच्यामुळं thank you चांगल्या चांगल्या कमेंट केल्याबद्दल. तर चला आता बघू आपला पुढे कसा ब्लॉग होते, तर पूर्ण मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे. तर चला गाईज, कंटिन्यू करू आपण ब्लॉग. कामं तर काय नाही झाली माझी. तर चला बघू, तुम्हाला दाखवू दे माझा कालचा सीन कसा होता. चला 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 चला, कंटिन्यू करू आपण. चला गाईज, आपल्या किचनमध्ये एंट्री झालेली आहे. तर माझ्या किचनमधला बघा हा पसारा आणि आपला शेक खतम झालेला आहे. हे बघा, पूर्ण खतम. आता आपल्याला परत जायचं आहे. आपला तो सुद्धा ब्लॉग येणार आहे. तर मी किती वजन कमी केलेलं आहे आता, तर मी उद्या जाणार आहे आपल्या तिकडे क्लबमध्ये, तर तेव्हा तुम्हाला समज, तो सुद्धा मी ब्लॉग शूट करणार आहे, त्याला सुद्धा बघा, तेव्हा समजेल मी किती वजन कमी केलेलं आहे. तर तिकडे वजन बिजन करायला जायचं ना, आपल्याला एक प्रोडक्ट ऑर्डर करायचे आहे. तर संपलेलं आहे. चला गाईज, आता इकडे घेतलेले आहेत मी लगेच भांडी लावायला. आणि भांडी आहेत दुपारची, कालची दुपारची भांडी. का सांगू, काल तर आम्ही सगळेजण खूप लेटच उठलेलो आणि माझं जेवण बिवण खूपच लेट असा झालेला. मग त्याच्यामुळं मी पटापट भांडी बिंडी घासली आणि आम्ही पेनला जायला निघालो. का सांगू, मुलांसाठी मी काहीच घेतला नव्हतं, म्हणजे दप्तरं बी घेतली नव्हती आणि वह्यासुद्धा त्यांना घ्यायच्या होत्या. तर हे बोलते जाऊ बोलतं, तर आम्ही संडेला गेलेलो मस्तपैकी. मुलांना तर घरीच ठेवलेली, आम्ही दोघा जण गेलेलो. काल तर मला खूपच म्हणजे अशी कामं, भरपूरच कामं होती. म्हणजे आम्ही काल ना अख्खा दिवस दोघा जण अशा गाडीवरच फिरत होतो, ये हान ते हान, तेच आमचं चाललेला. तर मुलांना दप्तरंसुद्धा आणले.
आणि लगेच त्यांना वयासुद्धा घेतल्या मस्तपैकी. आणि काल तर खूपच गाडीवर माझे सामान होतं आणि फणस घेतला तर फणस बी ते फणसाची तर म्हणजे पूर्ण आम्हाला फसवली फणसामध्ये. तो फणस एकदम तो आपल्याला काप्यामधून कापून घ्यायचा. पूजा आमची कशी, पूजाने एकदा आणलेला तर पूजा बोलते आम्ही डायरेक्ट कापूनच आणतो, तिथं बघूनच आम्ही आणतो फणस. म्हणून कधी बी तुम्ही बी बघून आणत जा फणस, असे असं फसवतात लोक. असा आमच्याबरोबर सीन झाला. आणि लगेच इकडे घेतलेले आहे मी पूर्ण साफसफाई करायला मस्त की सोपे बिपे एकदम साफ करून घेतले. का सांगू, मी बोलू पटापट पटापट काम करू. का सांगू, मग मुलांना बी रेडी करायचा होता मला. आणि हे बघा, काल हाणलेला ना पसारा काहीच मी ठेवला नव्हता, सगळा जागच ठेवलेला मी यांची चपला बुटं. का सांगू, काल आलो खूप इतकी थकलेलो ना मी, खूपच थकलेलो. संध्याकाळी 7 वाजता घरामध्ये आलो. का सांगू, क्युटीला सुद्धा लिहायची होती आपल्याला इंजेक्शन द्यायसाठी. त्याच्यामुळं आम्ही खूप लांब गेलेलो, इकडं दवाखानाच नव्हता, आम्हाला माहीत बी नव्हतं, आम्ही विचारत विचारत गेलेलो. तर क्युटीला इंजेक्शनसुद्धा दिला. का सांगू, ती म्हणजे कोण चावलं बिवलं, ती छोटी आहे ना, ती जास्त मस्ती करत असते क्युटी. मग त्याच्यामुळं तिला इंजेक्शन देऊनसुद्धा आणला. म्हणजे कसा टेन्शन नाही राहणार मग, कशी ती मुलांच्या बरोबर खेळत असतं ना. तर चला इकडे लगेच मीनीच घेतलेलं झाडून काढायला ना, कपडे तर माझे बिलकुल सुकत नाही. हे बघा स्टँडवर लावलेले 2 दिवसाचे कपडे, पहिला मी बाहेर लावते आणि मग नंतर पाणी त्यांचा निथळला ना मग घरामध्ये स्टँडवर लावते फॅनवर. तसे सुकतात, फॅनवर ठेवल्यावर सुकतात, कधी कधी आठवण पडतच नाही फॅन लावायची. मग त्याच्यामुळं. आणि बाबू माझा तिकडे बघत होता.
आता ते सर्व साफ केलेलं आहे, यांना आंघोळीला पाठवते आणि काहीतरी नाश्ता करून घेते पटापट. का सांगू, वापस त्यांना शाळेत जायचे मुलांना, म्हणून आता ते त्यांना नाश्ता करते आणि मला बी नाश्ता करायचा आहे. का सांगू, सकाळचं काहीतरी नाश्ता करावाच लागते वर्कआउट केल्यावर. तसं मी प्रोटीन घेतलेलं आहे, पण एकदा 10 वाजले ना मग थोडीशी अशी भूक लागतेच. चला ही बघा जीविका कशी नाटकं करते. हा क्युटीला नुसती घेऊन घेऊन तिला जास्त तिने परेशान करून टाकली. जास्त कुत्र्यांना घ्यायचंच नसतं. आणि ना तिला इंजेक्शन देऊन सुद्धा आणलेलं आहे काल. हा क्युटी इकडे बघा, आता खूप क्यूट झालेली आहे आमची क्युटी बघा. <laughs> मला कुत्रे आवडतात, खूप आवडतात. ऐ लाड करते. हा तेवढा मी बी तिच्यावर प्रेम करते आमच्या क्युटीवर ना. क्युटी सगळ्यांना हाय बोल, हाय बोल गाईजला, हाय बोल आपल्या सगळ्यांना. हा क्युटी हाय बोल. पिल्लू, ए पिल्लू. <laughs> गाईज आमची क्युटी हाय नाही बोलत, तिच्याबद्दल मी तुम्हाला बोलते हाय. मग अय्या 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 अय्या. चला चला, मी आता नाश्ता करून घेते. आपलं काम तर झालेलं आहे. पहिले यांना आंघोळीला पाठवते. मला या आंघोळ केली नाही. आता पोरांना मी मॅगी करून घेते पटापट. तर सांगू, बाबू माझं चाललंय शाळेत आणि भांडे भांडे आपले सगळंच किचन बिचन एकदम स्वच्छ केलं आहे. तर चला पटापट यांना मॅगी करते. लायटर कुठे गेला? बाबू, तू मॅगी खाशील? हा?
मी सगळी मॅगी खाल्ली.
तू सगळी मॅगी खा. तर चला, मी पटापट बनवून घेते मॅगी. गाईज, मस्तपैकी आपली मॅगी झालेली आहे. पहिला माझ्या बाबूला देते. चला. ए जीविका, पक्कड आण ना तिकडून, पक्कड आण पटापट. कुठं आहे भांड्या? नाही काय? चला गाईज, मॅगी आम्ही म्हणजे मी नाही खात, मुलांना देते. चला गाईज, आता आपल्या ह्या गोळ्या खायच्या आहेत. 10 वाजलेले आहेत. तर बाबूचे पटापट कपडे घालून घेते. खूप टाईम झालेला आहे. कामच आहेत. तसा मला टाईम भेटते, तसा वेळ भेटते, तसा मी शूट करायचा प्रयत्न करते आणि तुमच्याजवळ शेअरसुद्धा करते. तर चला, माझ्या गोळ्या खाऊन घेते. या बघा गोळ्या आणि घाम बघा, लय गरम करते, डेंजर गरम करते. तर हे बघा, माझा बाबू इथे बसला. याच्या पहिला कपडे बिपडे, याला पहिला शाळेत पाठवते आणि जीविकाची आहे 12ची शाळा आहे आणि याची 10ची आहे. तर बाबूला माझे पहिला रेडी करते आणि जीविका आणि मी आम्ही नंतर थोड्या वेळात जाते. पटापट आपलं जेवण बिवण करून घेते. तर चला गाईज, बाबूला मस्त रेडी करते मी. बाबू आज माझा शाळेत जाणार. आज बाबूचा फर्स्ट दिवस ना. बाबू, चांगला अभ्यास कर हो. चांगला अभ्यास करशील ना? हा, चांगला अभ्यास करशील ना? चांगला अभ्यास कर हो. गाईज बघा, माझा बाबू कसा मस्त आज रेडी होते. काल मस्त केस बीस कटिंग करून आलेला आहे ना बाबू? ना दात तुझे कधी येतील? दात कधी येतील तुझ्या? आ?
नाही.
हा, दात तिथला. बाई बाबू बघा, माझे दात दाखव. छोटासा आलाय दात, दात आलाय आलाय. इकडे बघ, इकडे बघ. कंगू आण, कंगू आण, जा कंगू आण. तू बुट घातलीस नाही? हा, बुट आण, बुट घालते तुझे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे जरासा इथे ये. बुट घालतय.
तिकडं आहेत काय मग घेऊन ये. गाईज, आता आपली कामं तर सर्व झालेली आहेत, म्हणजे फक्त लास्टला माझे कपडेच राहिलेले आहेत. पहिलं जेवण करते, का मग जीविकाला घेऊन जायचं आहे, म्हणून मी कपडे थोड्या नंतरच धुणार आहे. पहिला मी जेवण करून घेते, का सांगू ये सुद्धा कामावरून येतील, म्हणजे ए बी येणार आहेत बरोबर, पण ते जेवूनच डबल कामाला जाते. मग आम्ही दोघा जणच जाणार आहेत पेनला जीविकाला घेऊन. तर पहिला मी जेवण करून घेते, कपडे का आपल्या नंतर बी होतील धुवून. पहिला जेवण करते, दुसरा काम तर आपला ओके झालेला आहे. तर बाबू बी माझा गेलेला आहे शाळेत. तर चला आता मी जेवण करून घेते पटापट, टाईम नाही लावता. तर चला गाईज, चला गाईज, आता लगेच आपण भाजी घातलेली आहे आणि तांदूळ सुद्धा आता निवडून ठेवलेले आहे. लगेच भाजी झाल्यावर लगेच कुकरमध्ये भात घालते, चपात्या नंतर आल्यावर करते. तसं मी जीविकाच्या वेण्या घालून घेते मी. तर चला गाईज, आता आपला जेवण झालेलं आहे आणि आता मी जीविकाची केस विंचरून घेते. जीविका इकडे ये. हे बघा, जीविकाने माझे कपडे बिपडे घातलेले आहेत. आता तिचे केस विंचरते आणि लगेच आम्ही जायला निघतो तिला घेऊन पेनला. तर चला गाईज, पहिले जे केस विंचरते. जीविका ये, चल इकडे इकडे, तेलाची बॉटल घेऊन ये, तेलाची बॉटल आण. चला जीविकाचे केस विंचरून घेते पटापट. मस्त की आम्ही आता रेडी झालेलो आहेत. <laughs> रेडी काय, मुलीला घेऊन चाललेलो आहेत आम्ही. चला जीविका बघा, आज जीविकाचा फर्स्ट दिवस आहे. सगळेजण शुभेच्छा द्या माझ्या मुलीला, मस्त की चांगला तिचा दिवस जाऊन दे आजचा, भारी एकदम. नाही जीविका? हा घालवा. चला चला, काही जेवण बी झालेलं आहे आता आपला. तर ए सुद्धा आलं आहे, आंघोळ बिंगोल डबल केली ना. चला आता निघू. चल जीविका चल. माझी ओढणी बघ तिथं असन, तिथं असन, घेऊन ये जा पटकन. जीविका ओढणी घेऊन ये. चला गाईज. <laughs> आता घेतले तुम्हाला, बघता का तुम्ही रोज?
मग अजिबात विसरत नाही.
चालेल चालेल <laughs> चालेल, चला. गाडी स्लिप झाली, डेंजर एकदम असा हो. गाडी चालवताना जरा व्यवस्थित चालवत जा, का सांगू पावसाळ्याच्या आजकाल ना गाडी स्लिप होतंय. हे बघा ते कसलं डेंजर पडलं तिथं. आणि त्या दिवशी मी स्लिप झाली एक माणसाची गाडी पेनला, आम्ही बघितली ना. चला आता आपण जाऊ. चला आलेले आहेत हे बघा सर्वांच्या आणि मुलांची सगळ्यांच्या मम्मी आलेल्या आहेत मुलांना घेऊन. आज फर्स्ट दिवस आहे ना मुलांचा, त्याच्यामुळं. थांब जीविका इकडे थांब, गाड्या येतात. चल त्या साईडला चल. गर्दी बघा.
इकडे डेकोरेशन चालू आहे.
2025-26ला सुरुवात होत आहे आणि सार्वजनिक विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज पेणच्या या प्रांगणामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये प्रविष्ट झालेले आमचे इयत्ता पाचवीचे नवीन विद्यार्थी, या सर्व नवीन विद्यार्थ्यांचं महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट बी. डी. पाटील साहेब, सर्व संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, सन्माननीय प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, तसेच आपल्या रायगड पोलीस विभाग पेण यांचं देखील आमच्या संकुलाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि शैक्षणिक वर्ष 2025-26ला सुरुवात झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज हे शैक्षणिक असं वातावरण, आनंदाचं वातावरण, विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा क्षण. प्रदीर्घ सुट्टीनंतर पुन्हा एकदा शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि सन्माननीय या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदेवी देवे सदा वंदिता, सा मा वाचं सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा. यांना आपल्या वर्गांकडे स्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांच्या जीवनातील अविस्मरणीय असा क्षण आणि आजपासून या विद्यालयामध्ये ज्ञानार्जनाचं काम करणारे हे विद्यार्थी, त्यांचं स्वागत आपण करतोय. त्यांना त्यांच्या शैक्षणिक वर्षासाठी आपण सदिच्छा देतोय.
आवाज काय एवढा किचकिच काय आवाज
आजच्या या प्रवेशोत्सव सोहळ्यासाठी, कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी लाईनमध्ये राहतील. कुणीही कृपया गडबड करणार नाहीये.
गाईज बघा, मस्त की खारींची कोलंबी आहे, उद्याच्याला घेते. आणि यो पूर्ण असा कोळीवाडा आहे पेणचा, मार्केट आहे पूर्ण मच्छीचा. आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे जास्त जणी बसल्या नाही. मावशी, कशी ती?
100.
दे चल, 100 रुपये वाटा. मला खारींची कोलंबी आवडते ना, म्हणून घेऊन ठेवते. आमच्याकडे जास्त मच्छी विकायला येत नाही. आज नाही आम्ही खाणार, आज आम्हाला उपवास आहे. आणि पूर्ण मच्छी मार्केट आहे पेणचा, आज बंद आहे सगळा.
काल आले असे तर सगळं.
मावशी, टाक थोडी.
की काकड्या आहेत. आपल्याला काकड्या मी घेतलेल्या आहेत दोन दोन ना, अलग अलग एक एक किलो करा.
120 मध्ये 2 किलो, 120 मध्ये 2 किलो आंबेले.
चांगले जरा टाका.
120 मध्ये 2 किलो, 120 मध्ये 2 किलो. एक 120 मध्ये 2 किलो.
आणि इकडे आहेत आणि इकडे घेतलेले आहेत वांगी.
आंबे घे, 120 मध्ये 2 किलो.
चला चला गाईज, आताशी घरी आलेलो आहेत ना. आता मी मला चपात्या टाकते, कसं अजूनपर्यंत चपात्या केलेल्या ना, भात आणि भाजीच मी नाही केलेली. आणि मुलांचा welcome सुद्धा खूप छान मस्तपैकी केला, भारी वाटला एकदम मस्तपैकी. त्यांना कुंकू लावून खूप भारी वाटलं मस्तपैकी. आज जीविकाचा फर्स्ट दिवस आहे, बघून ते आता आल्यावर समजन. नंतर हे संध्याकाळी जाणार आहे तिला आणायला. तर चला आता आपण जेवून घेऊ. आणि काल ना माझ्या म्हणजे जीविकाला मी छत्री आणली, अशी बाबूला छत्री होती तरी बाबू माझा भरपूर लढत होता, मम्मी मी जी दीदीची छत्री घेऊन जाईल असं बाबू बोलत होता. मग त्याच्यासाठी सुद्धा छत्री आणली. आणि चला आता काकड्या सुद्धा आणलेल्या आहेत. आणि मी त्या दिवशी गेलो तर काकड्या आणल्याच नव्हत्या, मला चांगल्या भेटल्याच नाही, आता चांगल्या होत्या म्हणून घेतल्या. तर चला आता आम्ही जेवून घेतो. हे सुद्धा जेवलेले नाही आहेत. तर आणि हे ते आपल्या क्युटीला पाय तोडतात, पाय का सांगू तिला भाजी आवडत नाही असं आहे, मग हे पाय कटिंग करतात आणि गॅसवर ठेवतात. तर चला तेवढ्यात आम्ही जेवून घेतो. गाईज बघा किती पाऊस पडतोय, पाऊस काय थांबाचा नावच घेत नाही, इतका पाऊस पडतोय. आणि आमचे हे चाललेले आहेत जीविकाला आणायला. आणि हे बघा माझ्या पत्रावर सर्व कपडे पडलेले आहेत, काढायला बी कोण नाही, आता काठीखाली काढायला लागते. आणि पाऊस पडतोय तर माझे कपडे राहिलेले आहेत धुवायचे, आता मी बाथरूममध्येच धुते कपडे. भरपूर कपडे आहेत आणि खूप टाइम सुद्धा झालेला आहे. मी बी आराम करत होतो ना. आता यांना काय बोललो, मशीन लावा, म्हणजे बाथरूममध्ये बघा किती कपडे आहेत. तर याही वाटतं मशीन लावलेली आहे, बघा पाणी आलेलं आहे. आता बाथरूममध्ये सर्व आता कपडे धुवून घेते मी, आता माझे कपडे तसेच राहतील आता इतका पाऊस पडतोय बाहेर. तर चला मी पटापट कपडे धुवून घेते. का सांगू आता मुलं बी येतील डबल शाळेतून. आणि मी किचन बी एकदम स्वच्छ केला मागाशी, आणि फक्त भांडी राहिलेली आहेत आपली घासायची. पहिला मी कपडे धुवून घेते, कपडे एकदा झाले ना तेव्हाच मला बरं वाटणार आहे. माझे सकाळचेच कपडे होते ना, आज माहिती आहे ना, आज सगळा खूप आज माझी घाई घाई होती पूर्ण. तर चला मी
चला गाईच, आता मी घेतलेले आहे तिकडं कपडे धुवायला. पहिला ते कपडे मी भिजत घालून घेते पावडरीमध्ये. आणि बघा असा पाऊस इतका पडते ना, तर मला बाथरूममध्येच आज कपडे धुवायला लागले. पण मी पावसाळचे पहिले बात का सांगू, पाऊस पडायला लागला ना, जास्त पाऊस पडायला लागला मी बाथरूममध्येच धुते का, असा पहिल्यांदा नाही माझा झाला, पण जास्त पाऊस पडायला लागल्यावर मग बाथरूममध्येच धुते. का सांगू, आमच्याकडं जास्त पाण्याचाच प्रॉब्लेम होते. आमच्याकडं ना उन्हाळचे बिलकुल पाणी येत नाही, बिलकुल म्हणजे बिलकुलच पाणी येत नाही. म्हणजे रात्रीचेच आमच्याकडं पाणी येते, असं दिवसा पाणी येणारच नाही. आणि आता हे पावसाळचे कसं मग दिवसभर चालू. आमच्या या साईडला म्हणजे लोकं असे काशा बिशा लावतात ना, मग असे नल फोडतात, मग आम्हाला इकडं पाणी येत नाही.
आणि माझी मशीनसुद्धा होती कपडे धुवायची, म्हणजे त्याच्यामध्ये ना धुवायला नसले तरी चालतील, पण निपलून तरी निघतात, सुकून निघतात, म्हणजे आपले लवकर कपडे सुकतात. आजकाल माझे लवकर कपडे सुकतच नाही. पावसाळ्याचे सगळ्यांचा तेच नाटक आहे का पावसाळ्याचे कपडे काय सुकतच नाही. माझी मशीन असून मी विकून टाकली, पाण्याच्या मुलं मी विकून टाकली. का सांगू, ती आता वापरून काय त्याचा फायदाच नाही, म्हणजे त्याला पाणी मसनीला जास्तच पाणी लागते. ते मसनी वापरतात त्यांना माहिती आहे मसनीला किती पाणी लागते, भरपूर पाणी लागते. मग त्याच्यामुळं मी विकूनच टाकली. तर मी मग आता काय, आता हाताशीच आपला काम चालवायला पाहिजे, मग त्याच्यामुळं मशीन मी विकून टाकली. तर आणि आज तर मला खूप उशीर झाला कपडे धुवायला. माझे कपडे असे कधीच राहत नाही एवढे उशिरा. 4 वाजले, 4 4:30 वाजायला आले तरी आत्ता मी कपडे धुते. ते सुकणार कधी, भरपूरच माझे कपडे आहेत. का सांगू, काल आम्ही पेनला गेलेलो, डबल टिब्बल आहे कपडे बदलवलेले. मी तर आजकाल पोरांना सांगते जास्त कपडे बदलत जाऊ नका, यांना पोरांना हे आमचे जसं कपडे चेंज करत असतात. का सांगू, पावसाळ्याचे कपडे चेंज करायला काय नाही, पण कपडे सुकत नाही हा जास्त प्रॉब्लेम आहे. कपडे सुकत नाही, कुठं लावायचे तर गॅलरीमध्ये लावल्यावर आता मी काल गेलो पेनला तर चिमटेसुद्धा आणले. दरवर्षी मला अलग अलग चिमटे लागतात, राहतच नाही चिमटे, चिमटे बी लगेच गायब होतात. म्हणून त्याची काल मी घेऊन आलो चिमटे. तर का सांगू, वारा बिरा येतं ना गॅलरीमध्ये, त्याच्यामुळे एकदा चिमट्या लावल्यावर मग टेन्शन नाही मग. आणि कसं माझा स्टँडसुद्धा आहे आणि बाबूसुद्धा माझा आलेला शाळेतून, तर बाबूला बोललो चल माझा शूट कर. तसं बाबू माझा आजकाल शूट करायला खूप छान शूट करते. तर चला हे बघा कपडे एवढे मी धुतले आणि लगेच गॅलरीमध्ये घेतलेले आहेत लावायला. तर आता लावून घेते कपडे माझे खूपच आहेत. तर चला काहीच कसा बघा माझा सीन, आजचा दिवस माझा कसा गेला, एकदम मस्त मस्तच जाते माझा. दरवेळेला खूप छानच माझा दिवस जाते. मला असा कधीच वाटत नाही का माझा दिवस असा गेलाय. एकदम मला एवढा काहीच वाटत नाही, मला काम बिम करायला एवढा काय नाही, मला घरातला काम करायला खूप आवडतं. हां, पहिला थोडा वाटत होता, पण आता काय ना, आता मला ती सवय झालेली आहे, रोजचीच आपली सवय झालेली आहे, आपलं रोजचं काम हे ते सगळ्या लेडीजचं तसंच असते. तर चला मी कपडे लावून घेते आणि मग लगेच तुम्हाला भेटते. गाईज बघा किती कपडे होते, पूर्ण माझी गॅलरी भरली आणि पाऊस काय थांबाचा नाव काय घेत नाही, इतका पाऊस पडते. हा बघा खूप डेंजर. आणि बाबूने बघा क्युटीच्या पाय दिला ना, आता तेल लावते. हा बघा मॉलिश करते. हा तिच्या लागला पायाला. बाबू तुला दिसत नाही, तिच्या पाय दिला असतं मग ना आता मॉलिश करतस.
येते पाटी पाटी.
चला गाईज, पहिला आपण पाणी आलेलं आहे, म्हणजे आता मी भांड्यांसाठी पाणी भरते आणि लगेच बंद करून घेते मशीन. बघा हा टब भरून घेते आणि मशीन बंद करते. आली जीविका, कसा गेला आजचा दिवस? घरात चल, ते तिथे ठेव रेनकोट, तिकडे ठेव, गॅलरीवर ठेव.
भिजलो.
भिजली
यो बघ.
गाई भिजली जीविका माझी. चला गाईज, खूप उशिरा बसलो. आता मी जेवण करायला घेते. तर काहीतरी भाजी आता काय करू काय समजत नाही. खूप असा टेन्शन येतो काय जेवण करायचा. मी तर जेवणार नाही, यांनाच बनवायचं मुलांना आणि यांना. मी काय संध्याकाळी जेवत नाही. तर चला बघू काहीतरी आपण बनवू आणि मला अप्रेश सुद्धा बनवून घेते. तर चला गाईज, हा गरम पाणी ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये अप्रेश ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी. आणि मुलाही बघा माझ्या कशा फणसं खाल्लेले आहेत आणि डब्यामध्ये ठेवलेले आहेत, ह्या डब्यामध्ये, ह्या डब्यामध्ये. आणि आज जेवण संपलेलं आहे, काय नाही, आता दुसरं बनवायला लागन. आणि काकऱ्या बिकड्या तर मी अजूनपर्यंत काहीच ठेवलं नाही. आता सगळं ठेवून घेते आणि जेवण करून घेते. पहिला आप्रेश पिऊन घेते मी आणि लगेच जेवण करते. काही जेवण तर बनवून झालेलं आहे, जेवले तर कोणच नाही. तर आपला ब्लॉग खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळं एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.